सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि हक्काचे व्यासपीठ UDAYVARTA NEWS चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सतीश शेठ मालू यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सांगली, मिरज आणि कुपवाडच्या औद्योगिक क्षेत्राचा नावलौकिक वाढवणारा उद्योग समूह उमेद सायजर्स आणि Umed group, M I D C Kupwad, तालुका मिरज, जिल्हा सांगली. शुक्रवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील व मराठा समाज बांधव करत असलेल्या आंदोलनास देत असलेल्या पाठिंब्याबाबतचे पत्र बुधगाव तालुका मिरज येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं बुधगावचे मंडल अधिकारी यांना देण्यात आले. या पत्रात म्हटलंय की शुक्रवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील व मराठा समाज बांधव हे मराठा समाज आरक्षण व मराठा समाजाच्या हक्काच्या लढ्यासाठी व इतर मागण्यांसंदर्भात आमरण उपोषण व आंदोलनास बसणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून तसंच इतर न्याय मागण्यांसाठी शांतताप्रिय मार्गाने मोर्चे, आंदोलन, उपोषण करत आहेत. त्या शासनाच्या वतीनं या सर्व मागण्यांचा विचार होऊन तातडीनं मराठा शासनाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील व मराठा समाज बांधव आंदोलनास सकल मराठा समाज बुधगाव यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहोत. या निवेदनावरही बुधगावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रमभाऊ पाटील आणि उपसरपंच अविनाश शिंदे यांच्या सह्या आहेत. यावेळी गावातील सर्व पक्षीय राजकीय नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.